नमस्कार मित्रांनो, Akash Rathod या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूला दिलेला बेल आयकॉन बटनला प्रेस करा. तर मित्रांनो, तुमच्यासाठी नवीन अशी एक कविता घेऊन आलेलो आहे. त्या कवितेचा टायटल आहे mankavdi व कवितेचा लेखक आहे श्रीकांत शिरोडेकर. कसं कळतं तिला लगेच न काही सांगता मनातलं, कसं कळतं तिला लगेच न काही सांगता मनातलं, नुसतं हॅलो म्हटलं फोनवर तरी विचारते काय झालं. जेव्हा बरं नसेल मला पाणी तिच्या डोळ्यात येतं, जेव्हा बरं नसेल मला पाणी तिच्या डोळ्यात येतं, कधी वाटू लागले अगतिक तेव्हा काळीज तिथं तिचं तुटतं. मित्रांनो, अगतिक या शब्दाचा अर्थ नाराज असा होतो. आनंदात असलो मी की मन तिचं प्रफुल्ल होतं, आनंदात असलो मी की मन तिचं प्रफुल्ल होतं, दुःखी असलो मी जेव्हा मन तिचं उदास होतं. न सांगता मनातलं माझ्या कसं तिला कळतं, न सांगता मनातलं माझ्या सगळं कसं तिला कळतं, गरज जेव्हा संपते शब्दाची नाती मनाच जुळतं. मित्रांनो, कशी वाटली ही कविता कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्राशी शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत काळजी घ्या व स्वस्थ राहा.